नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार पुरी भाजी. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. तेल आपण इथे थोडं जास्त घेतलेलं आहे कारण आपल्या भाजीला थोडी तरी यावी म्हणून. तेलामध्ये आपण घेणार आहोत 1 चमचा जिरा. जिऱ्यासोबतच आपण घेतलेला आहे पाव चमचा हिंग. सोबतच आपण घेतलेली आहे पाव चमचा राई. राई, जिरं आणि हिंग आपल्याला चांगलं तडतडून घ्यायचं आहे. राई, जिरं आणि हिंग आता तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्तपैकी असा लालसर होईपर्यंत आता तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुरी भाजीची भाजी बनवताना ना कांद्याचं प्रमाण आपल्याला 1 ते 2 असं घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला पूर्णपणे बारीक, जसं आपण भेळीसाठी वगैरे बारीक चिरतो ना तसा पूर्णपणे कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. म्हणजे तो पटकन शिजतो सुद्धा आणि अजिबात कांदा दिसत नाही. त्यासाठी आपण इथे कांदा पूर्णपणे बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपण चांगला लालसर करून घेऊयात. इथे आपला कांदा तर आता थोडाफार शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत आलं लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट सुद्धा आपण आता चांगली कांद्यामध्ये मिक्स करून शिजवून घेऊयात. मस्तपैकी आपल्याला कांद्यावरतीच कांद्यासोबत आलं लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट करून ती सुद्धा शिजवून घ्यायची आहे. इथे आपण कांदा आणि लसूण सोबतच कढीपत्ता सुद्धा घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कढीपत्ता फोडणीमध्ये मिक्स केला तरी सुद्धा चालेल. आपण इथे फोडणीसोबत घेतला नाही कारण मग कढीपत्ता पूर्णपणे लगेच करपतो, त्यामुळे आपण कांदा आणि लसूण सोबत कढीपत्ता घेतलेला आहे. इथे आपला आता कांदा तर शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपण आता कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांद्यासोबतच आपल्याला टोमॅटो सुद्धा नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला आता कांदा आणि टोमॅटोची चांगली ग्रेव्ही करून घ्यायची आहे. इथे आपली आता मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता मसाले घेऊयात.
इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. इथे आपल्याला घ्यायचं आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला 2 चमचे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण घेतलेला आहे 1 चमचा किचन किंग मसाला. इथे आपण घेतलेली आहे 1 चमचा धणापूड. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. इथे आपण घेतलेला आहे 1 चमचा व्हेज मसाला. इथे आपले सर्व मसाले तर आता घेऊन झालेले आहेत. हे मसाले आपण सर्व मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी आपले आता इथे सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत ग्रेव्हीमध्ये. आता आपण ह्यामध्ये वाटीभर पाणी घेऊयात, म्हणजे आपली ही जी ग्रेव्ही आहे ती खाली करपायला नको म्हणून. यामध्ये आपण घेतलेलं आहे आता वाटीभर पाणी. मस्तपैकी अशी आपली आता ग्रेव्हीला एक उकळी काढून घेऊयात. इथे आपण घेतलेले आहेत हे उकडलेले बटाटे. उकडलेले हे बटाटे आपल्याला आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचे आहेत. तर हे बटाटे आपल्याला मस्तपैकी असं चुरून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तुम्ही स्मॅश करून घेतले तरी सुद्धा चालेल, पण आपण इथे हाताने चुरून घेणार आहोत, कारण आपल्याला इथे पुरी भाजी करायची आणि पुरी भाजीमधले भाजी आणि पुरी भाजीच्या भाजीमधले बटाटे ना जर हाताने मस्तपैकी चुरलेले असतील ना तर खरंच खायला खूप मजा येते. आपण इथे आता सर्व बटाटे मस्तपैकी हाताने चुरून घेऊयात. इथे आपण आता सर्व बटाटे हाताने चुरून घेतलेले आहेत. पहा मस्तपैकी आता आपण हे बटाटे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण हे सर्व बटाटे आहेत ना हे मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे छानपैकी आपले सर्व बटाटे ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढा पाणी घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घेऊ शकता. आता आपण ह्यामध्ये पाणी घेऊयात. यामध्ये आपण आता 1 ग्लास होईल इतकं पाणी घेतोय. इथे आपण आता ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. मस्तपैकी आता सर्व ग्रेव्ही आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. एकदम सुद्धा आपल्याला पातळ रस्सा करायचा नाही, पण अशा प्रकारे जाडसरच आपल्याला रस्सा ठेवून घ्यायचा आहे. जर जास्तीचा पातळ रस्सा केला ना तर मग ती पुरीसोबत भाजी खायला अजिबात मजा येत नाही. जेवढा जाड रस्सा असेल ना तेवढी भाजी पुरीसोबत खूप टेस्टी लागते आणि चविष्टसुद्धा लागते. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात आणि मस्तपैकी एक उकळी काढून घेऊयात.
इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. मीठ आपण मस्तपैकी आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने बटाटे पूर्णपणे सुद्धा बारीक करू शकता, पण इथे आपण हाताने भाजीमध्ये डायरेक्ट चुरून टाकलेली आहेत, कारण मग काही बटाटे छान अशी बारीक होतात आणि काही अशी थोडीफार अर्धी राहतात, त्यामध्येच खूप मजा येते. तर आता आपण 4 ते 5 मिनिटांसाठी मस्तपैकी भाजीची एक उकळी काढून घेऊयात. पुरी भाजीची भाजी बनवताना ना आपल्याला त्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्तीचं घ्यायचं आहे, कारण आपल्याला पुरी भाजीच्या भाजीला वरून छान अशी तरी सुटायला हवी आहे. आणि पहा आपल्या आता भाजीला वरून मस्तपैकी अशी तरीसुद्धा सुटलेली आहे. तर आता पहा मस्तपैकी अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आपण आता कसुरी मेथी आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आपण इथे घेतलेली आहे ही कसुरी मेथी. कसुरी मेथीसुद्धा आपण ह्यामध्ये आता वरून मिक्स करून घेणार आहोत. मस्तपैकी अशी कसुरी मेथीसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर ना आपली भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर आपण त्यावरून घेणार आहोत, कारण कोथिंबीर जर आता टाकली ना तर कोथिंबीरचा पूर्णपणे वास निघून जातो. भाजी आपली पूर्णपणे शिजली ना की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे गॅस बंद केल्यानंतर. इथे आपली मस्तपैकी अशी पुरी भाजीची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण पुरी भाजीची पुरी करण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्या इथे तेलसुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण आता पुऱ्या सोडून घेऊयात. इथे आपण ही पुरी तेलामध्ये सोडून घेऊया. पुरी आपण तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. मस्तपैकी अशी आपल्याला पुरी फुलवून घ्यायची आहे. पहा पुरी आपली एकदम टम्म अशी फुगलेली आहे. पुरी बनवताना ना जेव्हा आपण पीठ मळायला घेतो पुरीचा, तेव्हा त्यामध्ये ना थोडाफार म्हणजे चमचाभर रवा आणि 2 ते 3 खडे असे आपल्याला साखरेचे घ्यायचे आहेत दाणे. त्यामुळे पुरी खूप छान होते, फुलते सुद्धा आणि एकदम कडक होते. आणि साखर टाकल्यामुळे ना पुरी आपली तेल खेचून घेत नाही, म्हणजे पुरीला अजिबात तेल येत नाही जास्तीचा. आणि रव्यामुळे मस्तपैकी अशी कुरकुरीत आपली पुरी होते, लगेच नरम अशा पुऱ्या पडत नाहीत. त्यामुळे पुरी बनवताना ना पिठामध्ये रवा आणि साखरेचे 2-4 दाणे नक्कीच घ्या. पहा इथे आपली मस्तपैकी अशी लाल पुरी झालेली आहे. तर आता आपण ही पुरी काढून लगेच दुसरी पुरीसुद्धा तळून घेऊयात. आता आपण ही पुरी काढून घेऊयात. इथे आपली ही दुसरी पुरीसुद्धा मस्तपैकी अशी टम्म फुगलेली आहे. तर आता आपण ही पुरीसुद्धा काढून घेऊयात. आपल्याला अशा प्रकारे ना पुरी भाजीच्या पुऱ्या टम्म फुगवून घ्यायच्या आहेत. पहा इथे आपली ही पुरीसुद्धा मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. इथे आपण आता अजून एक पुरी तेलात सोडलेली आहे.
एक एक करून आता आपल्याला सर्व पुऱ्या अशाच तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. इथे आपली आता ही पुरीसुद्धा मस्तपैकी अशी झालेली आहे, ती सुद्धा आपण आता काढून घेऊयात. इथे आपल्या आता मस्तपैकी तर सर्व पुऱ्या काढून झालेल्या आहेत. कोथिंबीरसुद्धा आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि सुगंध तर एकदम भन्नाट सुटलेला आहे. मस्तपैकी अशी आपली इथे पुरी भाजीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.